नमस्कार, जय महाराष्ट्र. काल विधानसभेमध्ये दोन आमदारांच्या गुंडांनी राडा केला. जे विधान भवन म्हणजे आपण मंदिर समजतो, तिथून या महाराष्ट्राचा कारभार हातलला जातो आणि त्या मंदिरामध्येच आतमध्ये दोन दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी, गुंड लोकांनी, त्यांच्यावरती केशी आहेत, असे मोठ्या मोठ्या त्यांच्यावरती केशी आहेत, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी काल प्लॅनिंग करून विधानसभेमध्ये त्यांनी हल्ला केला. तयारीनंच आले होते दोन्ही गटाचे दोन्ही आमदार, दोन्ही आमदारांचे कार्यकर्ते. प्लॅनिंग. विधानसभेमध्ये आतमध्ये जाणं म्हणजे तिथे पास लागतो, परमिशन लागतो, विधानसभा अध्यक्षांचा लागतो. विधानसभा अध्यक्ष म्हणजे या महाराष्ट्राचा मेन माणूस. मुख्यमंत्रीपेक्षा विधानसभा अध्यक्ष हा मेन असतो. जसा पंतप्रधानपेक्षा राष्ट्रपती, तसंच विधानसभा अध्यक्ष हा विधानभवन त्यांच्या अंडरमध्ये येतो. त्यांच्या त्यांच्या अंडरमध्ये सर्व पोलीस यंत्रणा येते आणि त्यांच्यावरती विधानसभेचा काम चालत असताना खाली कार्यकर्त्यांनी पडवलकर, गोपीनाथ पडवलकर आणि जितेंद्र आव्हाड हे दोन आमदार, या दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्यावरती अनेक प्रकारच्या केशी आहेत, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आमच्या देव मंदिर विधानभवनामध्ये त्यांनी राडा केला. हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या देव म्हणजे तिथून महाराष्ट्राचा कारभार चालतो, त्या जागेमधून त्यांनी हल्ला करून हे संपूर्ण जगाला, देशाला दाखवून दिलं. हे प्रथमच असं इतिहास घडलं जगामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की विधानसभेच्या मंदिराच्या आतमध्ये वरती कामकाज आमदारांचं चालू आहे आणि खाली राडा, दंगल. हे महाराष्ट्राला शोभणार नाही. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला या देशामध्ये, जगामध्ये आणि त्यांच्या महाराष्ट्रामध्ये ह्या अशा घटना होत आहेत, त्या आपण सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. कारण आपला महाराष्ट्र हा कुठे चालला आहे, आपली संस्कृती कुठं चालली आहे, आपण दिवसांदिवस काय या महाराष्ट्रामध्ये करत आहोत आणि आपण कोणाला सत्तेमध्ये आणलं आहे ह्याचा देखील महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेने विचार करण्याची कालाची गरज आहे. अरे तुम्ही आज तिथे मारामारी केल्या तर उद्या मर्डर पण करू शकता विधानसभेच्या आतमध्ये आमदारांची. काही तुमचं घेऊन बसलं आहेत, तुम्ही कुठल्याही थराला जाऊ शकता. तुम्हाला पास दिला कोणी, तुम्ही आतमध्ये गेलेच कसे काय, ह्याचा जबाब कोण देणार? ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला, 14 कोटी जनतेला याचं उत्तर कोण देणार की हे गुंड लोकांना आतमध्ये सोडण्यामध्ये कसं आलं, हे गेलेच कसे आतमध्ये आणि ह्यांना एंट्री कोणी दिलं, हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेनं शोध घेणं गरजेचं आहे. विधानसभा अध्यक्षांना जाब विचारणं गरजेचं आहे. हा कारभार पूर्ण विधानभवन, विधिमंडळ, हे विधानसभा, हे सर्व विधानसभा अध्यक्षांच्या अंडरमध्ये येतो, त्यांच्या हातामध्ये आहे ते पूर्ण. आणि मग ह्यांना एंट्री कोणी दिली? तिथे विधानभवन, विधानसभामध्ये सामान्य नाही आहे गोष्ट, त्यामध्ये आतमध्ये गुंड लोकांची प्रयुक्ती गेली कशी? विधान भवनामध्ये त्यांचा एक PA जाऊ शकतो, एका PAला फक्त 5ची एंट्री असते. प्रत्येक आमदाराच्या एका PAला 5ची एंट्री असते, त्याला 5 असतो. पण एवढी 5-5 10-10 लोकं, 20-20 लोकं ह्या आमदारांच्या आतमध्ये जातात कशी काय? पोलीस यंत्रणा असते तिथे, चेकिंग असते, मसनी असतात मोठ्या मोठ्या, हे लोकं जातात कसे काय? हा देखील आपण महाराष्ट्रातल्या सुज्ञान जागृत जनतेनं विचारण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये असं घडत चाललं तर तुम्ही आमदार विधानभवनामध्येच मारामारी आमदारांची होतील, त्यांच्या जीवाचा देखील धोका होऊ शकतो. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. महाराष्ट्राचा विधिमंडळच सुरक्षित नाही आहे तर महाराष्ट्रातली जनता काय सुरक्षित असेल, महाराष्ट्रातले गाव काय सुरक्षित असेल, महाराष्ट्रातले तालुके काय सुरक्षित असतील, जिल्हे काय असतील सुरक्षित, हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची आहे गरज आहे. आणि ज्यांनी दोन्ही गटाच्या गुंडांनी आणि त्यांच्या मोरक्यांनी हे जे घडवून आणलं आहे त्यांना सर्वांना कायद्याने त्यांच्यावरती आमदारकी देखील रद्द केली पाहिजे आणि गुंडांना देखील कायमस्वरूपी जेल झालं पाहिजे. तरच या महाराष्ट्रामध्ये असा आला करणाऱ्या गोष्टींना आलं बसेल, नाहीतर या महाराष्ट्रामध्ये दिवसांदिवस हा गुंडाराज होत राहील. आता एकाने असं केलं तर दुसरा धाडस करतो, तिसरा धाडस करतो. त्यांना माहीत आहे आम्ही जेलमध्ये जाऊन येतो, 4 दिवस राहून येतो, 1 महिना राहून येतो, नाव होतो त्यांचं, प्रतिष्ठा त्यांना मिळते, म्हणून ते तसं करतात. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याला पाहिजे. मोठी त्यांना जेल झालं पाहिजे, मोठा जेल झाला पाहिजे. त्यांना माहिती आहे आम्ही आता केलं आहे, आमचे आमदार आहेत, आमचे मुख्यमंत्री आहेत, आमचं सरकार आहे, आम्ही थोड्या दिवसांनी बाहेर येतो. ते त्या जेलमध्ये पण चांगलं जेवण भेटतो, नाव होतो, लोक घाबरतात. या अशा गोष्टी आहेत. याकडे आपण सर्व महाराष्ट्रातल्या सुज्ञान जागरूक जनतेनं विचार करण्याची काळाची गरज आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.